नमस्कार मित्रांनो, ladki bahin yojana e K Y C कशी करावी, कागदपत्र कोणते लागतात आणि स्वतःच्या मोबाईलद्वारे कशा पद्धतीने करायचं याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा झाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, Ladki bahin yojanaची के वाय सी करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम गुगलमध्ये Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर यायचं आहे. त्यानंतर ई के वाय सी करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. केल्यानंतर आपल्याला असा कॅप्चा येईल. आधार क्रमांक टाकायचा आहे लाभार्थ्यांचा. आधार क्रमांक टाकल्यानंतर आपल्याला कॅप्चा भरायचा आहे आणि कॅप्चा भरल्यानंतर ओ टी पी येईल, ते ओ टी पी सबमिट करायचं आहे. आता ज्यांचे पती आहे त्यांचा आधार क्रमांक टाकायचा आहे किंवा ज्यांचे पती नाही त्यांच्या वडिलाचे आधार क्रमांक टाकायचा आहे आणि त्यावरती आधार लिंक असलेल्या मोबाईलवरती ओ टी पी येईल, ते ओ टी पी इथे टाकायचं आहे. त्यानंतर आता मुख्य दोन काम करायचं आहे, ते लक्षपूर्वक ऐका. यामध्ये पहिला आहे, कुटुंबातील एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे का? तर यामधून आपल्याला योग्य पर्याय निवडायचा आहे, हो. आता तर आता दुसरा आहे, कुटुंबातील सदस्य नियमित कर्मचारी, कायम कर्मचारी, सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर वेतन घेत नाही. यासमोरील योग्य पर्याय निवडायचा आहे, हो. आता हे दोन कामे हो निवडल्यानंतर आपल्याला फॉर्म सबमिट करायचा आहे. अशा प्रकारे के वाय सी होईल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.